देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जायगावकरांचं जायगाव केसरीचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान या ठिकाणी गावची जी गाडी पळाली त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे. नवनाथचे जायगाव या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षिसाचे ते मानकरी ठरले.
सुंदर गाडी पाहिली दत्ता देशमुख जायगावकरांचा शिवा आणि माणिक फॅन्स क्लब जाखणगावकरांचा माणिक. माणिक आणि शिवा आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थक क्रमांकाचे मानकरी.
जायगाव केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मानकरी, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी निनायदेवी प्रसन्न शिरस्वस्ती खटाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली निनायदेवी प्रसन्न शिरसवस्ती अशोक पाटोळे आणि मनोज शेठ भुरकवडी यांचा टार्झन आणि सचिन शेठ कलेडोने म्हसवड यांचा सर्जा. टार्झन आणि सर्जा जायगाव केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
जायगावकरांचं भव्य दिव्य मैदान या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी राजनंदिनी चौधरी वारजे पुणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली हॉटेल एकविरा वारजे राजनंदिनी चौधरी वारजे आणि राहुल शेठ चौधरी यांची नवीन खरेदी निशान आणि त्याच्याबरोबर पाहिला दुर्वा अक्षय मत्रे मुळशी मुळशीकरांचा राणा. राणा आणि निशांत जायगाव केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
जायगाव केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मनोज येळे पाडेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली मनोज शेठ पाडेगाव आणि प्रकाश पैलवान आर्वीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला शारदा पाटील पुणे हनुमा पैलवान सुरुलकरांचा वायर. वायर आणि सोन्या आजच्या जायगाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि पंचांनी दोन गाड्यांना समान निकाल दिले, दोन आणि तीन. बक्षीस दोघात विभागलं जाईल, ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यामध्ये तास क्रमांक दोन वरची गाडी जाधवाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी आणि तास क्रमांक तीन वरची गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या दोन गाड्यांना या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून दिला जाईल.
दोन्ही गाड्या सुंदर पळाल्या. तास क्रमांक दोन वरनं पळाली जानुबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा घरचा साज पळाला शिवा आणि मल्हार आणि तास क्रमांक तीन वरनं गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा गोट्याभाई आणि त्याच्याबरोबर करण अंकुश मदने आरवी आणि नागे ड्रायव्हर आरवीकरांचा थैमान थैमान गोट्याभाई आणि शिवा मल्हार आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे विभागून मानकरी आहे.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान सकाळपासून पाच गाड्या नोंदवल्या, सगळ्या पडेला कडेला निघाल्या, परंतु नसीब बल्लोचं नाव घेतलं आणि त्या नावावरती आज या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तिन्ही फेऱ्यामधनं पळून तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जानादेवी प्रसन्न पैलवान विघ्नेश बर्गे चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरून आणि आजच्या मैदानातील रोख रुपये पंच्याऐंशी हजार दोन चांदीच्या गदा पाच किलो गुलाल आणि दोन बारड्याचे मानकरी जानादेवी प्रसन्न विघ्नेश बर्गे चिंचनेर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरिवली कल्याण वैभव कदम गुरुवी आणि सरपंच समीर भैया नेर यांचा तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर नेवरी माऊलीकरांचा नाईन वन सिक्स वजीर.
वजीर आणि तेजा सुंदर अशी गाडी जायगाव केसरी सन दोन हजार चोवीस ची प्रथम क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या चला बक्षीस.